शॉपवर हे बघा, बंट्याकडून आता घेता, पटापट पाठव व्हिडिओ. आणि बघा, वाव कसले लागले. इथं पोचे आहेत, कोलबी आहे. आणि बघा, हे बघा चिंबोऱ्या. थांबा, त्या साईडच्या दाखवतात. इच्छा कसं ऊन येतं. वाव बाबा कसले मासा एकदम सगळा मावरात लागले आहे तिथे. हे बघा, आता घेतलं पापलेट कापाला. तर छोटं छोटं चला, काय त्यांची मस्ती बघा. केला आता फेक. ओ लगेच फेकला. तो ड्रम दे गुड्डी. तो या ना बघ, ड्रम बोलता बास्केटमध्ये बोलत बघ जाम. तर हे गाईज, कसे आहात तुम्ही? I hope सर्व मजेत असतील. तर आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जस्ट 11 वाजलेत आणि आज मस्त कॉलेज पण नाही, नाहीतर कॉलेज असलं तर सकाळी सकाळी कुठे जायला पण नाही भेटत. मेन म्हणजे कॉलेजला जायचं असतं सकाळी सकाळी. आता 11 वाजले तर चाललंय फोटो शॉपमध्ये तरी जाता, नाहीतर बंटीकडे जाता. म्हणजे रील्स बनवायची होती तर अनिकेत फोटो बंटीचे येणार ते घ्यायचं, मग ड्रॉप करायला लागते. आता बंटी असलं तर बरं, तर कुठं इकडं असेल घरी बघू. आता पहिले जाता नाक्यावरती, तिथून घेता बंटीवरून एअरड्रॉप करून. तर चला जाऊ शॉपवर. हे बघा, बंट्याकडून आता घेता, पटापट पाठव व्हिडिओ. आणि बघा, वाव कसले लागले. इथं पोचे आहेत, कोलबी आहे. आणि बघा, हे बघा चिंबोऱ्या. थांबा, त्या साईडच्या दाखवतात. इच्छा कसं ऊन येतं. वाव बाबा कसले मासा एकदम सगळा मावरात लागले आहे तिथे. आज जास्ती नाही तर मागच्या वेळी आलता तो कमी होता. आज बघा, तो पोचे कोलब्या, मला जास्ती नाव पण नाही माहिती. तर काला मासा आणि बघा सगळा लागले सगळं बर्फन. आणि तिथं पापलेट. हे बघा, आवरा मावरा आणले हा. आणि हे बघा, त्यांच्या बरोबर आवरा यांना टाकले बघा.
नाही, धुले आता आम्ही.
यानंतर मासे टाकतो हा.
आज साफसफाई करायचा दिवस म्हणून.
संडे आज.
संडे.
सगळ्यां बरोबर. हे बघा, आता घेतलं पापलेट कापाला. तर छोटं छोटं
नक्की येतो. हा, मग पहिल्या दिवशी नाही आला तरी दुसऱ्या दिवशी या. बुधवारी येईल, बुधवारी. नक्की येशील का? नक्की नक्की. गणपतीला बी आलता रे तो? नाही, ते गणपतीला बी आलता आपल्या इथं.
बघा
हो, मग तुम्ही बघला नाही का?
मस्त सर्व लागले बघा.
मंडळांना आला. बरोबर, एक नक्की आहे. नक्की नक्की येशील ना खरं सांग ना. नक्की म्हणजे.
तर चला काही 12:30 वाजलेत आणि जस्ट आलो घरी. मच्छी शॉपवरून निघालेलो आणि मेन म्हणजे चुकलेला आपला हे यूट्यूबचा टायटल ब्लॉग अपलोड केला जस्ट, आणि बंटीने बघितलं आणि लगेच त्याने सांगितलं चुकले. म्हणजे रुद्रने आला मला सोडायला स्टेशनपर्यंत, तो चुकलेला पर्यंतचा पारान काहीतरी झालता, तर नशीब त्यांनी लिहिला स्टेशनवर. त्याने बघा इथं डॉन बसले. तर चला जस्ट आलोय घरी, तर मस्त जेवण वगैरे करता. तर चला काय त्यांची मस्ती बघा. केला आता फेक, ओ लगेच फेकला. <laughs> तो ड्रम दे गुड्डी, तो या ना बघ, ड्रम बोलता बास्केटमध्ये बोलत बघ जाम. खेळ आता.
बाबूनी योहान यो घे.
ते ड्रम मधून घे, फेक फेक, तू पण फेक. काही करत ना, नुसतं आणतोय सांगाल पेक्षा बोल. काय दीदीला दे जा, ते दीदीला दे, ते दीदीला दे, बोल दे. काय ते दीदीला दे आणून. चला काय दुपारचे 2:30 वाजलेत आणि जेवायला बघा काय कोलबी, कोलबी तर काय खात नाही मी, फक्त चिकन ना मच्छी ना काय, फक्त खाली चिकन खातात. तर लावले दूध गरम करत. आता संध्याकाळी जाऊ काहीतरी खायला, काहीतरी खा ना आता मंचुरियन वगैरे. पोट काय भरणं मस्त दुधाला आले उकोला आणि ते लावले कॉफी मस्त मिक्स केले. आता पिता कॉफी, जाम भूक लागली आणि अशी पण झोपायला तर झोप पण नाही येणार कॉफीच्या मुलं. तर चला पिता फटाफट कॉफी. तर चला काहीच 5 वाजलेत आणि आता चाललोय आपण कुठे शॉपमध्ये. अरे जॉन बनेगा डॉन, किधर जा रहे?
इधर आया बहुत बड़ा लफड़ा होता है वहाँ पर.
किधर लपडा? तर चला बाईचा लपडा झाले काय माहित काय झाले. तर चला आता जाऊ फोटो शॉपमध्ये. टाइमपास काय नाही आता, म्हणजे टाइमपास करायचा आहे. तर आता जाऊ मस्त फोटो शॉपमध्ये टाइमपास करू. तर चला तर चला काय जस्ट चालतो फोटोशॉपमध्ये आणि आता चाललंय कुठे आहे का
चॉकलेट बाऊल आहे, बाऊल खायला पेंढारकर कॉलेजला जायचं.
पैसे किती?
नानाला येतो का?
माझे पैसे नाही शपथ.
नानाला येतो का ना तुझ्यासाठी?
नानाला देता पैसे. माझं जे बघ दुसरं नको जाऊ. तुझ्या लत का तुझा?
माझ्या 200 दे.
हा मग माझं नाही. किती किती घेतलं?
400 दिलं नानानी.
हा
नानानी 400 दिलं.
तर चला नानाने आमचं काम केले. आता धर गाडी चालव, गाडी तुला तर काही येत नाही. मला ब्लॉक करत होता. मागच्या वेळी गेलतो तेव्हा बंद होता ना.
बंद होता. शनिवार होता तेव्हा का माहित होता.
आता बघ कोणता
शनिवार होता तेव्हा काहीतरी होता.
आता आज संडे आहे तर जाऊ मस्त पैकी. आवड दिवसातून चालल्या खाऊ गल्ली. मागच्या वेळी गेलतो तेव्हा आम्ही काय घालता रे शोरमा गेलतो बाऊल डेझर्ट आणायला. तर चला आता जाता पटापट. तर चला काय जस्ट चालतो पेंढरकरमध्ये खाऊ गल्लीमध्ये. दरवेळी येतो ना तेव्हा पण मागच्या वेळी आलतो तेव्हा पण रॉयल डेझर्ट बंद होता, आता पण बंद.
आता पण बंद होता.
असा कंटाळा आला. आणि भारी पण असतं म्हणजे पैसे कमी, म्हणजे 80 पासून स्टार्टिंग होते 140 पर्यंत 150 पर्यंत. तो पण बंद. आता जाऊ चीज केक घ्यायला. तर चला दुसऱ्या इकडं काय घेतले?
मी बाऊल
काय काय दादा व्हरायटी?
नटेला आहे, चीजकेक आहे, बिस्कॉफ आहे, ब्लूबेरी आहे आणि स्ट्रॉबेरी आहे आणि तिरामिसू पण आहे आमच्याकडे. आणि केक बॉलमध्ये ब्राउनी आहे
हे काय आणि डस्ट ट्रफल आहे.
आणि
याच्यावरती नटेला पण टाकू शकतो.
हे बघा इतके सारे इथे व्हरायटी आहेत. जस्ट आलेलो खाऊ गल्लीमध्ये.
आमच्या ब्रँचचे नाव 1111 आहे आणि या केवी पेंढारकर कॉलेजच्या समोर अपोजिटला. हॅलो,
घे ते पार्सल.
केक आहे, नटेला आहे, बिस्कॉफ आहे, ब्लूबेरी आहे, स्ट्रॉबेरी तिरामिसू आहे आणि केक गोल आहे.
किती झालं बघ. जा इथे व्हरायटी बघा. या बाउल चीज केक न्यूट्रेला आणि व्हॅनिला आणि तो स्ट्रॉबेरीचा.
50 50 ना 50.
हा कितीला आहे? 149 ला आहे मॅम, 150 ग्राम आहे.
तर चला आता याने जाम घेतलं.
चीज केक कोणताही 140.
तर चला काय जस्ट घेतलं हा बाउल खायला. काय काय आहेत?
दुधाची साय, चॉकलेट आणि बिस्किटचं सोय.
दुधाची साईन असेल, क्रीम असेल वरती आणि वरती चॉकलेट आहे.
क्रीम. हा,
आणि आतमध्ये काय आहे?
बिस्किटचं चुरा आहे. बिस्किटचा बिस्किटचा आहे.
आतमध्ये बिस्किटचं ते स्पंज केले म्हणजे बाहेर लागते का?
चांगला मग लय भारी आहे.
तर चला आपण पण टेस्ट करू. मी अजून घेतलं ना. 2 चॉकलेटचं होतं आणि हा कोणता होता का माहिती नाही.
दोन चॉकलेट होतं, न्यूटेला होता.
हा
न्यूटेला न्यूटेला.
हा बाबूला ठेवले, आम्ही खाता, एक नानाने खाता तसं आणि एक हा खाता. तर चला.
नाना बोलतो खूप चांगलं लागतं बोलतो.
हा.
नाना बोलतो खूप चांगलं आहे बोलतो.
हा का? तर चला, तर चला, काही जस्ट आलोय घरी. गेट लावायचा विसरलो. फोटो शॉपमधून मस्त दादा भेटला, मध्ये ब्लॉक काढायचा विसरलो. मस्त गणपती कारखान्याची इथं आलो आणि लगेच तो भेटला माल त्याच्या गाडीवर. इकडं स्नो पहिले लावून घ्याव दे. तर चला, आता जेवण वगैरे करता फटाफट. तर चला, तर चला, काही जस्ट घेतले जेवायला. मस्त मंचुरियनची ग्रेव्ही, ग्रेव्ही बोलतात चिल्ली. तर चला, जेवता फटाफट. तर चला, काही 11:30 वाजले आणि जस्ट स्नोला जेवण वगैरे दिले आणि आता आजचा ब्लॉग इथे सेंड करतोय. कोणाला आवडला असेल तर एक like करा, एक कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.